यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विधानमंडळात पनवेल खारघरमधील बेकायदा बांधकामांचा मुद्दा, बिल्डरांवर कारवाईची मागणी. नवी मुंबईतील पनवेल आणि खारघर परिसरात अनेक बिल्डरांकडून सीसी आणि रेरा नोंदणीशिवाय मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामे सुरू असल्याचा मुद्दा थेट राज्य विधिमंडळात गाजला आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा विषय उचलून धरत बेकायदा बांधकाम करणाऱ्या बिल्डरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. विरोधी पक्षनेते दानवे यांनी विधान परिषदेत बोलताना सांगितले की पनवेल परिसरात अनेक बिल्डरांच्या बेकायदा बांधकामाला प्रोत्साहन मिळत आहे. नगर विकास विभागाने या संदर्भात बैठक घेऊनही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, तर काही ठिकाणी मात्र सरकार कारवाई करत आहे. वेळेत कारवाई न झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान होत आहे. दानवे यांनी विधान परिषदेत अनेक बिल्डरांची नावे उघड केली आहेत. यामध्ये अहिंसा builder and developers Kharghar, Vihaan reality Kharghar, Aramas heaven L L P, Shahjanand life space L L P, majestic dreams, Vihaan Bhagwati builder, Bhagwati avenue, Harikrishna Buildcon Kalamboli, Giriraj world L L P Kalamboli, L K Diwane infra L L P Panvel पूर्व, लाल गेबी developers private limited Nerul, matrix super structure Nerul आणि टुडे रॉयल्स डेव्हलपर्स नेरूळ यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार या डेव्हलपर्सनी सिडकोकडून भूखंड विकासासाठी घेतले आहेत, परंतु त्यांनी अद्याप सिडको किंवा महानगरपालिकेकडून बांधकामाला सुरुवात करण्यासाठी कमेन्समेंट सर्टिफिकेट सीसी घेतलेले नाही. सोशल मीडियावर दिशाभूल करणारी जाहिरातबाजी, ग्राहकांची कोट्यावधींची फसवणूक. या बिल्डरांकडून बनावट होर्डिंग आणि बॅनर लावले जात असून संबंधित भूखंडाबाबत सोशल मीडियावर दिशाभूल करणाऱ्या जाहिराती देऊन ग्राहकांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली जात आहे. महारेराने स्पष्ट निर्देश दिले आहेत की सदनिकांच्या विक्रीतून मिळालेली रक्कम संबंधित प्रकल्पाच्या खात्यात जमा करावी आणि त्यातील सत्तर टक्के रक्कम त्याच प्रकल्पाच्या विकासासाठी वापरली जावी. मात्र हे डेव्हलपर्स या कायद्याचे सर्रास उल्लंघन करत असून सर्वसामान्य जनतेकडून मिळालेले पैसे वेगवेगळ्या खात्यांमध्ये वळवून जनता, महारेरा आणि सरकारची फसवणूक करत आहे. यातून मोठ्या प्रमाणावर कर चोरीही केली जात आहे. विधानमंडळात हा मुद्दा उचलला गेल्याने आता तरी या बेकायदा बांधकामावर लगाम बसेल आणि फसवणूक झालेल्या ग्राहकांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.